सरन्यायाधीश डॉ भूषण गवई यांच्यावर बोटफेक प्रकरणाचा निलंग्यात निषेध संविधानावरचा थेट हल्ला असल्याची भावना देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डॉ भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात एका वकिलाने फेकून केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ निलंगा शहरात संविधानप्रेमी नागरिकांनी मुखमोर्चा मोर्चा काढून जाहीर निषेध नोंदवला संविधान न्याय आणि समतेच्या तत्वांवर आधारित देशात सरन्यायाधीशांवर झालेला हा प्रकार भारतीय न्याय व्यवस्थेवरचा व वर संविधानावरचा थेट हल्ला असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली या घटनेमुळे देशाची मांड जागतिक पातळीवर शर्मेने चुकली असल्याचं उपस्थित नागरिकांनी सांगितलंय संविधान प्रेमी व आंबेडकर चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुक मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी निलंगा यांना निवेदन सादर केले या निवेदनात म्हटले आहे की वकील राकेश किशोर तिवारी यांनी डॉक्टर भूषण गवई यांच्यावर बूट फेकून केलेले कृत्य हे देशद्रोहात समान असून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा तसेच त्याचे भारतीय नागरिकत्व रद्द करण्यात यावे आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सर्व न्यायालयांमध्ये सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे मोर्चाच्या शेवटी नागरिकांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून सरन्यायाधीशांविषयी ऐक्य व समर्थन व्यक्त केले तर यावेळी डॉक्टर गवई यांच्यावरचा हल्ला म्हणजे न्याय व समतेच्या तत्वांवर प्रहार आहे संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही असा संविधानप्रेमी यांनी स्पष्ट इशारा दिलाय यावेळी अॅडव्होकेट जे बी सूर्यवंशी उर्फ दादा रजनीकांत कांबळे विलास सूर्यवंशी वामन कांबळे विजय कुमार सूर्यवंशी दाजिबा कांबळे अंकुश कांबळे देवदत्त सूर्यवंशी गिरीश पात्रे रोहन सुरवसे साहेब कांबळे अरविंद कांबळे बंटी कांबळे प्रकाश कांबळे आदी प्रमुख कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी होते यावेळी काँग्रेस पक्षाचे अभय साळुंके अजित माने हमीद शेख मंजुषा निंबाळकर यांनी निषेध नोंदवून मोर्चास पाठिंबा जाहीर केला नाही हा विषय नुसत्या पाठिंब्यापुरता नाही काँग्रेसचा तर पाठिंबा आहेच त्याच्यात शंकाही नाही परंतु हा राष्ट्राभा अभिमानी या देशावर संविधानावर प्रेम असणाऱ्या प्रत्येकासाठी ह्या देशाची न्याय व्यवस्था अबाधित राहावी अशी भावना असणाऱ्या प्रत्येकासाठी हा अपमानाचा विषय आहे हे षडयंत्र आहे मनुवाद्यांचं एक हरामखोर उठतो अहो कुणी इंग्रजाच्या सुद्धा जजला जजवर अशा प्रकारचा बुटफेकीचा हल्ला केला नाही आणि सर्वोच्च न्यायाधीशाच्या वर बुट फेकतो ही जी वृत्ती पोचली चालली गेल्या दहा पंधरा वर्षापासून हा त्या आर एस एसच्या कार्यक्रमाला भूषण गवई साहेबाच्या आईनं जायला नाकारलं त्याचा उगवलेला हा सूड आहे आणि ही हरामखोरी आहे हा देशद्रोह आहे ह्याला पायाखाली घालून काच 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 तुडवलं पाहिजे चिखल झाला पाहिजे याचा अशी ही लायक आहे आणि ह्यालाच नाही तर ही तर तुच्छ आहे ही तर सुपारी घेतलेला एक एजंट आहे ह्याला सुपारी देणार आहे ही असल ती मस्जिदीत घुसतो म्हणणारा नितीश राणे असल नित ना ही कुत्रे कोण पोसलेला आहे ह्या कुत्रे पोचणाऱ्या कुत्र्याच्या मालकाला ठेचायची वेळ आहे हा एल्गार निलंग्यातल्या बहुजन समाजानं आज इथं दिलाय सरकारला नीट सांगणं आहे की तुमच्याच आशीर्वादाने हे नाटकं चालू आहेत बाबासाहेबांचा सा घटनेचा आणि भूषण गवई हे आमचा अभिमान आहे आमचं भूषण आहे देशाचं एक सर्वसामान्याचा बहुजनाचा गरिबाचा लेकरू आज सर्वोच्च ठिकाणी गेले हे पोटशूळ तुमच्या पोटात आहे ह्या पापातून तुम्ही जी नाटकं करताय ह्याच्याबद्दल तुम्हाला ठेचण्याची वेळ आली आज निवेदन देऊला आमच्या नादाला लागू नका तुमचा भीमा कोरेगाव झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी हा मूक मोर्चा हा भूषण गवीवरती जो बूट फेकण्याचा हा ध्याड हल्ला झालेला आहे तो हल्ला गवईवर नसून जर गवईचे गवई साहेबांना जर बाजूला सरकवलं तर ह्या संपूर्ण भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या न्यायालयांचा तो अपमान आहे आणि तो अपमान करणारा हा जो तिवारी आहे त्या तिवारीचा आम्ही जाहीर निषेध करून त्यांना अटक करण्यात यावी त्यांना त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करून त्यांना देशाच्या बाहेर हाकलण्यात यावं कारण असे माते फिरूज जर या देशामध्ये तयार झाले तर इतर लोकांची ताकद वाढणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारची ही घटना घडणार आहे आम्हाला दुःख याचा आहे की या देशाला स्वातंत्र्य म्हणून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं पण हा भूटफेकीचा प्रकार झालेला नाही परंतु त्या खुर्चीवरती एक बौद्ध माणूस बसला त्याच्यावरती तो भूटफोक केली त्याचा आम्हाला तीव्र दुःख आहे त्याचा निषेध करण्यासाठी मी आजचा मोर्चा केलेला आहे हा वंचित बहुजन आघाडी या मूक मोर्चाला पाठिंबा दर्शवते वंचित बहुजन आघाडीची नेहमीच भूमिका संविधान संविधानासोबत वंचित बहुजन आघाडीची आमची भूमिका आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नेहमीच कायद्याला धरून प्रत्येक तळागाळातील वंचित लोकांना न्याय देण्यासाठी प्रसंगी स्वतः कोट घालून न्यायालयात हजर राहतात या जो अपमान झालेला आहे गवई साहेबांचा अपमान झालेला नाही हा भारत देशावर फेकलेला बूट आहे याचा इथं आम्ही जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीला या देशाबाहेर घालवलं पाहिजे यांच्या मताला मी सहमती देते आणि अशा प्रवृत्तीला जेव पोचणारी जी इथली वृत्ती आहे ती वृत्तीतली नष्ट झाली पाहिजे अशी मी इथं तमाम आमच्या बहुजनामार्फत भावना व्यक्त करते आणि परत एकदा महिला या नात्यानं ना या ज्या संविधाना जो अधिकार मिळालेला आहे त्या अधिकारामुळे मला ही संधी मिळालेली आहे अशा अधिकाराचं परत तिथं हनन होणार नाही अशी इथं मी विनंती करते आणि थांबते <स्थावण>